Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया टुटी फुटी आणि ड्रायफ्रूटचा केक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, तेल घेतले 0.75 कप, थोडेसे ड्रायफ्रूट घेतले 50 ग्राम, बेकिंग पावडर घ्यायचे आपल्याला 1 चमचा, बेकिंग सोडा घ्यायचा आपल्याला अर्धा चमचा, मैदा घेतलेला आहे दीड कप, हे दूध घेतलेलं आहे 1.5 कप. ती साधी ती अशी वाटून घेतलेली, आपल्याला पिठी साखर टाकायची याच्यामध्ये, ते आपण अंदाजानुसार टाकूया. आता हे तेल घेतलेलं आहे 0.75 कप, असं एक माप घेऊनच आपण हे करायचं आहे. म्हणजे तुम्ही तूप घेऊ शकता किंवा बटर घेऊ शकता. आता याच्यात आपण 1 कप साखर घालूया, पिठी साखर मोजूनच घ्यायचे ते पण भरून साखर घालूया आपण याच्यामध्ये. मध्येच आपल्याला 1 कप दूध घालायचे. आता हे चांगलं मिश्रण एकजीव करायचं. दूध आपल्याला लागेल तसं घालायचं आहे, थोडं ओतायचं आणि थोडं ठेवून द्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मैद्यामध्ये ओतायचं आहे. आता हे 1.5 कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण 1 चमच्याभर बेकिंग पावडर टाकूया. असे 1 चमचा भरून बेकिंग पावडर टाकायची. हे बेकिंग सोडा हा अर्धा चमचा टाकायचा. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. हा मैदा असा चाळूनच घ्यायचा, म्हणजे केक चांगला स्पंज बनतो. आता याच्यामध्ये जे आपण मिश्रण बनवलेलं आहे, दूध, साखर आणि तेल, ते आता याच्यात मिक्स करून घेऊया. थोडं दूध सोडूया आपण. हे 1 कप घेतलं होतं, अर्धा आपण अगोदर मिक्स केलं, आता थोडं थोडं याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि याच्यामध्येच टुटी फुटी आणलेली आहे ती टाकूया थोडीशी. आणि हे जे ड्रायफ्रूट आहेत ते पण टाकूया. आणि आता हे चांगलं मिक्स करायचं. मध्ये अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालूया. ते पुन्हा चांगलं फेटून घेऊया. दूध आपल्याला कमी जास्त दूध होतं याच्यामध्ये.
आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता लिंबू पिळल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचं आणि दूध थोडंसं ओतायचं याच्यामध्ये. आता आपण हे केक बनवायचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हा थोडंसं तूप ओतायचं आहे आणि सर्व भांड्याला असं लावून घ्यायचं. त्याच्यावरती थोडा मैदा शिंपडायचा असं, म्हणजे केक याला चिकटणार नाही. आणि टुटी फुटी टाकायचं, म्हणजे खाली बुडत नाही, ते वरती तरंगतं. गॅस चालू केलं आहे, त्याच्यावर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकले थोडं आणि एक स्टँड ठेवले. आता हे थोडं अगोदर 5 मिनटं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता आपण केक बेक करण्यासाठी ठेवूया त्याच्यामध्ये. आता हे केकच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण जे केलं आहे ते ओतून घेऊया. त्याच्यामध्ये टुटी फुटी घालूया. या टुटी फुटीला जर मैदा लावला ना आपण तर हे असे आतमध्ये जात नाहीत, हे असे वरतीच राहतात. तर हलवून घ्यायचं, म्हणजे ते सर्व साईडला बॅटर चिकटतं. आता आपण हे बेक करायसाठी ठेवूया. आता हे 5 मिनिटासाठी चांगलं फास्ट गॅसवर ठेवलं होतं. आता आपण स्लो गॅसवर हे 30 मिनिटं ठेवूया. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि गॅसवरून हे केकचं भांडं खाली उतरवलं आहे. आता आपण बघूया केक तयार झालाय का. वाव, बघा किती छान झालेला आहे. अशा प्रकारे छान केक बनलेला आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. हा बिना ओव्हनचा केक असा बनलेला आहे, ओव्हनमध्ये सुद्धा खूप छान बनतो. तर जरूर तुम्ही ट्राय करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.